तर आजचा बाजार वगैरे बघा मित्रांनो, भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेले आहेत. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. म्हशी कशा क्वालिटीच्या बाजारामध्ये आलेले आहे अशा तुम्हाला आपण पूर्ण म्हशी वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा, नक्की बघा. आता ही म्हैस बघा मित्रांनो, हे बघा अशा मोठ्या मोठ्या जाफराबादी जातीची इथं म्हशी वगैरे बाजारामध्ये आलेले असतात. हे बघा, आता या म्हशीची जी किंमत आहे मित्रांनो ती एक साठ एक ऐंशीच्या पुढेच तुम्हाला किंमत वगैरे जी सांगतील व्यापारी तुम्हाला. हे बघा, मोठी म्हैस आहे, दोनच्या पुढेच किंमत सांगतील तुम्हाला विचारलं तर. हे बघा, तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातील म्हशी फिरून दाखवणार आहोत. क्वालिटी बघू शकता तुम्ही म्हशींची. बघा मित्रांनो, आपल्याकडचे व्यापारी आहेत. किती म्हशी दादा तुमच्याकडे आज?
आठ आठ होत्या, चार रुपये गेले.
आठ होते, चार विकल्या का?
हो, चिमटावट सोनगीर जवळ.
कुठले आहे तुम्ही? चिमटावरचे आहे का? बरोबर. तुम्ही कॉल केला होता मागं?
हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, चिमटावरचे, आपलं सोनगीरपासून दहा वीस किलोमीटर अंतर आहे धुळे सोनगीरपासून. हे बघा, इथून आहे का आपल्या म्हशी?
हा, इथून चार विकले गेल्या, चार बाकी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांनी मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहे, चार म्हशी.
दूधची गॅरंटी,
या ना पुढे या ना. आपल्याकडं गॅरंटी वगैरे कशी राहते?
दूध दुधाची गॅरंटी असते.
दुधाची गॅरंटी राहते.
हो, खाना काटाची सगळी गॅरंटी.
रो बरं. आणि आपल्याकडे रोखीचा व्यवहार होतो का उधारचा पण होतो?
ओळखीचं राहतं रोग उधार बी.
बरं बरं. आपले जवळचे राहिले तर उधार पण देता, ओळख राहिली तर.
हो, आजूबाजूचे राहिले आठ दिवस दहा दिवस
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, जवळचे राहिले तर उधारमध्ये सुद्धा म्हणजे ओळख राहिली तर देतात ते. आता चार म्हशी राहिलेले त्यांच्याकडं. बरं, आता काय भाव वगैरे कसा आहे म्हशींचा?
तरी आता सकाळी दिले एक तीसचे एक पस्तीसचे भाव.
बरोबर. आता यांच्या काय सांगायचा भाव?
याचे एक साठ, हिची एक चाळीस, तिची एक दहा, तिची एक वीस.
हां हां. बरोबर. म्हणजे एक लाखच्या वरती किंमत आहे.
हं, लाख वरचे पण आपले गॅरंटीचे असतात भाऊ.
बरोबर.
भावनगर जंगलचा माल आहे.
तर बघा मित्रांनो, गॅरंटीची म्हैस राहते, डायरेक्ट गा गाडीच्या गा म्हशी असतात त्या, त्यामुळे तुम्हाला किंमत लागेल तर पाच दहा हजार रुपये घेतील, पण गॅरंटीची म्हैस मिळेल आपल्याला. बरोबर. काय नाव तुमचं?
सोपान राजपूत.
नंबर सांगा बरं तुमचा.
शहात्तर वीस ब्याऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी.
बरोबर. काय म्हशी आणतात का तुम्ही?
हो, हर प्रत्येक वेळेस गाडी येते.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दर आठवड्याला त्यांची गाडी येत असते. आता आज त्यांच्याकडे चार म्हशी आहेत, एक साठ, एक चाळीस, एक तीस, एक दहा अशा किमतीच्या म्हशी आहेत. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल, आपलं तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. चिमटावर, तालुका शिंदखेडा, तालुका जिल्हा धुळे.
शिंदखेडा.
बरोबर, चालेल. मित्रांनो, तुम्ही भरपूर म्हशी बाजारात आलेले असतात धुळेला. तुम्ही कसं आहे तिकडे फिरून जातात, पण इकडे शेवटपर्यंत नक्की या. हे बघा, म्हशीच म्हशी बाजारामध्ये, तुम्हाला जशी म्हशी लागली तशी म्हशी तर मिळणार आहे. हे बघा
कोणती कोणती काढले लगेच.
भैया, क्या कीमत क्या भैंसे? कीमत क्या है भैंसों की? ये वाली है क्या तुम्हारी? हम्म ये, ये तुम्हारी है क्या? किसकी है? तुम्हारी है क्या? बरोबर.
वो वाली ले लो, गिर गिर भैंस ले लो,
क्या क्या भाव की है भैंसी?
वो वाली गिर वाली ले लो.
एक चालीस, एक तीस, एक लाख के ऊपर वाली क्या?
हाँ, लाख ऊपर वाली,
बरोबर बरोबर, लाख के ऊपर वाली सब.
लाख से लेकर एक लाख अस्सी हजार तक मिल जाएगी.
बरोबर, एक लाख से शुरुआत है. बरोबर. दूध कितना रहता है भैंसों को?
दूध दस लीटर पंद्रह लीटर
दस लीटर पंद्रह लीटर कि बोली रहती है कुछ दूध दूध की?
तो बोली सात लीटर आठ लीटर का दूध का पक्का.
सात आठ लीटर पक्का दूध रहता. बरोबर बरोबर.
ऐसी भैंस ऐसी
जैसी भैंस वैसी कीमत.
दांत वाली भैंस है जाफर
जाफर कौन सी जंगल की भैंस है?
तळाजा जंगल तळाजा तळाजा.
तारादा तलादा तळाजा तलाजा. बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी बघू शकता. तर तुम्ही किंमत विचारत असता तर इथं एक लाखपासून या जाफराबादी म्हशीची स्टार्टिंग आहे. सात लिटर, आठ लिटर, सहा लिटर, म्हणजे पाच लिटरच्या पुढे दूध देतील या म्हशी. हे बघा. क्या नाम भैया तुम्हारा?
आरिफ.
आरिफ भाई.
आरिफ बोलो.
कॉन्टैक्ट नंबर है तुम्हारे पास? बोलो.
Nine six three eight three eight seven one seven two.
हर मंगल को दाव रहती क्या अपनी? बरोबर, चलेगा.
गाड़ी आते हैं
दो गाडी आती क्या?
दो गाड़ी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दोन गाडी म्हशी येत असतात नेहमी त्यांच्या इथं बाजाराला. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. तर तर बघा मित्रांनो, याला एक गिर म्हैस आहे. हे बघा, हे बघा, गिर आहे. गिरमध्ये अभी जाने ताजी जाणील का भैया?
अभी बच्चा दिया
बरोबर. तर बघा मित्रांनो, चालू बच्चा वगैरे दिलेला आहे. ये कैसी चलेगी दूध को?
बारह लीटर, एक एक टाइम का बारह लीटर.
ये बारह लीटर तक चलेगी. एक टाइम का बारा लिटर देगी. बरोबर. तर बघा मित्रांनो, एका टायमाला बारा लिटर दिलं असं आपल्याला व्यापारी सांगत आहेत. हे बघा. और इसकी कीमत कितनी? दो पच्चीस. कम ज़्यादा हो जाएगा, कॉन्टॅक्ट कर सकते. बरोबर. तर बघा मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा तुम्ही त्यांना. गॅरंटीच्या म्हशी आहेत. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. चल,
किधर बांधने की?
व्हिडिओ बनवून द्या.
हाँ बनाओ.
घेतली का हो तुम्ही?
हो,
काय भाव घेतली?
एक पंच्याण्णवला.
एक पंच्याण्णवला.
हो, कारण
तर बघा मित्रांनो, आता ही म्हशीचा व्यवहार झालेला आहे.
वीस लिटरची म्हैस,
एक वीस लिटरची म्हैस आहे का? बरोबर. तर बघा मी वीस लिटरची गॅरंटी आहे.
वीस लिटरची गॅरंटी तिची.
कोण गावाचे तुम्ही? कुठले तुम्ही?
हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्ह्याचे आहे का? बरं. एकच घेतली का आपण?
अठरा म्हैस पूर्ण अशाच, पूर्ण अठरा म्हशी अशा.
अशा अठरा म्हशी घेतले. अरे वा वा. तर बघा मित्रांनो, हिंगोलीहून आलेले होते. पूर्ण अशा म्हशी खरेदी केलेली आहे त्यांनी. अठरा म्हशी घेतल्या खरेदी केली.
मंडीमध्ये पूर्ण टॉपची म्हैस कोणाला विचारायची, कोण घेतात? विलास भाऊ घेतात.
असं आहे का? बरोबर बरोबर
पूर्ण पूर्ण मंडीमध्ये विचारायचं. आणि दुसऱ्या वेळा साधात मध्ये त्या बाजूला माल आहे,
बरोबर. तर बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हशी खरेदी केलेल्या आहे त्यांनी.
एक नंबरचा माल पूर्ण पूर्ण जवानी बघा.
बरोबर.
हे पाडी साधात मध्ये.
अरे वा, ही सात मध्ये खरेदी केलेली आहे का?
हा,
अरे वा.
क्वालिटी आहे मग.
हे पाय, हे हे टोपण.
टोपलमधली. मग आपला काही दुधाचा व्यवसाय आहे का व्यापार आहे?
नाही, व्यापार आहे आपला. हो पूर्ण कास्तकाराला पण एक नंबरची म्हैस देतो नेऊन.
आपला व्यापार आहे का? बरं, कोणत्या गावा?
चला पुन्हा म्हैस दाखवतो मी. हिंगोली, प्रॉपर हिंगोली.
बरं बरं, प्रॉपर हिंगोलीची आहे का?
या इकडे या बाया.
बरोबर.
बरं झालं तुमची गाडीभेट झाली आहे.
<laughs> एक आहे का?
हो, कमीत कमी आठ लिटर टाइमला चालेल.
बरोबर.
बघ मागून बी दाखवा म्हैस.
तर बघा मित्रांनो, कमीत कमी एका टायमाला आठ लिटर चालन ही म्हैस.
चालेल का नाही तुम्ही सांगा तुम्ही.
नाही, म्हैसच आहे त्याची चालणार ना.
हा हे बघा, ही दुसऱ्या वेतात बघा.
ही दुसऱ्या वेतानीची. अरे वा,
बघा ती जात पातीची क्वालिटी तिची.
क्वालिटी आहे पण एक नंबर क्वालिटी आहे. पूर्ण अशीच क्वालिटी आपली.
पूर्ण पूर्ण डोळे पार. हे बघा हे यायला बस.
तर बघा मित्रांनो, अशीच क्वालिटी.
फुट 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 दहा लिटर टाइमला चालेल वगार.
तर बघा मित्रांनो, एका टायमाला दहाला चालेल का सड बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी खरेदी केलेली.
चल चल चल. फक्त म्हणायचं नाही का क्वालिटी दिसेल का तुम्हाला घ्यायला घेऊन.
क्वालिटी नाही नाही क्वालिटी ना. आणि हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर टॉपच्या वस्तू.
बघा दुसऱ्या वेतात बघा पाडी येते. पूर्ण अठरा म्हैस घेतली पूर्ण अशी.
पूर्ण अशी अठरा.
हे बघा, हे दुसऱ्या वेतात बघा.
ही दुसऱ्या वेताची.
हे बघा ही जातपातीची सफाईची. हट हट हट. कच्ची आहे फक्त दहा दिवस, पण तशीच लागणार ती, कमी कासावर नाही जाणार.
दहा दिवस कच्ची आहे काय? बरोबर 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 बरोबर.
ही वेलेली घेतली.
तर बघा मित्रांनो, ही जनलेली आहे बघा.
हे तिला चालू नऊ नऊ चालू मध्ये कच्चं दूध.
अरे वा, कच्चं दूध ना.
हो, दूध काढलं खाली गेलं तिचा.
हां हां हां, म्हणजे आपला तिकडं व्यवसाय आहे का?
हो, व्यवसाय आहे आपला. तुम कास्त करायला द्यायच्या नेऊन. हो, नावावर विकती माझ्या म्हैस.
असं आहे का? बरं बरं बरं. हे एक नंबर मशीन हो, म्हणजे एकदम एक एक तुम्ही निवडलेली आहे डायरेक्ट.
म्हशी कशा वाटल्या तुम्हाला? यायला विचारून घ्यायचं टॉपची म्हैस कोण घेतात.
टॉपची म्हैस बाजारामध्ये कोण खरेदी करतं?
ये खड़गन से बड़ा व्यापारी कोई नहीं है मार्केट में.
ऐसा है क्या?
हाँ, नहीं है, कोई
इनसे बड़ा कोई व्यापारी नहीं है.
तुम्ही आज ओरिजिनल माणसाला भेटले, तुम्ही नकली व्हिडिओ करता नाही तर बघून घ्या तुम्ही.
व्यापारी नहीं है.
पूर्ण मंडीमध्ये विचारा माझं नाव, पूर्ण
असं आहे का?
और वो भी कैश लेते, बाकी बाकी करते नहीं,
मंडीमध्ये
कॅश.
कैश कैश.
कॅश पूर्ण जागेवर पैसे. हे बघा याच्याकडून घेतल्या मी.
अरे वा,
आओ इधर, याच्याकडून दोन म्हशी घेतल्या. नगदी व्यवहार आहे का उधार व्यवहार आहे आपला?
रोकड़ा रखड़ी,
रोकडा रोकडी
म्हैस कशी घेते आपण
एक नंबर क्वालिटी वाली.
क्वालिटी.
बाजारातली एक नंबरची म्हैस.
इनसे बड़ा व्यापारी नहीं है कोई बाजार में,
अरे वा, बरोबर.
आता हे नमाजी माणूस लबाड बोलणार काय?
नाही नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे
एक नंबर का आदमी है,
आणखी म्हशी जमा करतो, म्हशी दाखवतो तुम्हाला टॉपच्या म्हशी
बरोबर. चालन चालन.
एक नंबर की भैंसे है.
तर बघा मित्रांनो, त्यांनी बाजारावरून टोटल अठरा म्हशी खरेदी केली आहे, पूर्ण टॉपचे आहे. बघा, एक एक जेवढे तुम्हाला आपण म्हशी दाखवले सर्व टॉपच्या म्हशी खरेदी केलेले आहे.
हो गए तेरा म्हैस हो गए.
व्यापार आहे त्यांचा हिंगोलीचा आहे. जर तुम्ही कोणाला त्यांना ओळखत असेल तर कमेंट करा तशी हिंगोलीकर. हे बघा मित्रांनो, बाजारचं असं आहे, इथं एवढ्या म्हशी ना तर भरपूर म्हशी, असं नाही की लागतीच आहे, साठ सत्तर हजारची पण म्हैस बाजाराला राहते. पण कसं आहे, आपल्याला आहे ना असं फिरावं लागतं, फिरून फिरून कसं आहे एखादी म्हैस आपल्याला काढावी लागते इथून शोधून शोधून. तर तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवलेली आहे. खूप मोठा असा बाजार आहे. एवढ्या म्हशी आहे ना, कमसे कम दोन तीन तासाचा एकच व्हिडिओ बनेल एवढे इथं बाजाराला म्हशी वगैरे आलेले असतात. हे बघा, तिकडे पण काही मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला आपण नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. क्या किंमत आहे भाई भैंस की?
एक लाख पैंतालीस हजार.
एक लाख पैंतालीस हजार. तर बघा मित्रांनो, अशा मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या असतात बाजाराला. हे बघा, हे बघा, हे बघा, आज तुम्हाला आपण पूर्ण बाजार म्हणजे टॉपच्या म्हशी दाखवलेली आहे. हे बघा, पूर्ण टॉपच्या म्हशी. महाराष्ट्रातील धुळेचा जो बाजार आहे या बाजाराला कुठलाच बाजाराची तोड नाही, कारण की आज जाफराबादी जातींसाठी स्पेशल असा बाजार पडतो मित्रांनो. कारण इथं या मुरा वगैरे येत नाही या बाजाराला, आणि ज्या कोणी आणलेल्या असतात मुरा त्या शंभर टक्के मुरा नसतात. हे बघा, इथं ओनली फक्त जाफराबादी जातीची म्हशी येते, ते बी शंभर टक्केमध्ये. हे बघा, जर व्हिडिओ आल्यास तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि तुम्हाला आपण किमती सांगितलेली आहे. जशी जाफराबादी जातीवंत खरेदी केला करायला गेले दहा लिटरची म्हैस तुम्हाला एक लाखच्या पुढे मिळणार आहे. आणि थोडी अंगाने तुटलेली राहिली तर ती तुम्हाला ऐंशी नव्वद हजारला पण मिळून जाते. साठ सत्तरची पण म्हैस मिळते, पण ती कशी राहते, एकदम तुटलेली म्हैस राहते, फिरावं लागतं बाजारामध्ये तेव्हा ती तशी म्हैस मिळते. नाहीतर सहसा जाफराबादी जातीची म्हैस तुम्हाला एक लाखच्या पुढेच मिळेल, दीड लाख रुपये, एक चाळीस, एक तीस, एक वीस अशा रेंजमध्ये.